आजचा हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय बहुतेक लोकांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, पण तरीही त्याबद्दल उघडपणे, योग्य भाषेत आणि जबाबदारीने फार कमी ठिकाणी बोललं जातं. हा व्हिडिओ केवळ मनोरंजनासाठी नाही, तर समज वाढवण्यासाठी, गैरसमज दूर करण्यासाठी आणि नात्यातील विचारसरणी बदलण्यासाठी आहे. त्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका, कारण प्रत्येक मुद्दा पुढच्या मुद्द्याशी जोडलेला आहे आणि शेवटचा भाग सर्वात महत्त्वाचा आहे. आपल्या समाजात स्त्रीच्या समाधानाबद्दल अनेक वर्षापासून गोंधळ आहे. काही लोक याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात, काही लोक याबद्दल चुकीची माहिती पसरवतात, तर काही लोक या विषयाला लाज, भीती किंवा गुप्ततेच्या चौकटीत बंद करून ठेवतात. प्रत्यक्षात हा विषय नैसर्गिक आहे, मानवी आहे आणि समजून घेण्यासारखा आहे. स्त्रीचे समाधान म्हणजे फक्त शारीरिक प्रतिक्रिया नाही, तर तो अनुभव भावनिक, मानसिक आणि शारीरिक अशा तिन्ही पातळ्यांवर घडतो. त्यामुळे याकडे एक व्यापक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. सर्वात आधी एक मूलभूत गोष्ट समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे स्पर्श हा केवळ शारीरिक कृती नसून तो एक संवाद आहे. शब्दांप्रमाणेच स्पर्शालाही अर्थ असतो. काही स्पर्श सुरक्षिततेची भावना देतात, काही आपुलकी दाखवतात, काही विश्वास वाढवतात, तर काही स्पर्श अस्वस्थता किंवा तणाव निर्माण करू शकतात. त्यामुळे योग्य स्पर्श आणि अयोग्य स्पर्श यामधील फरक ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. स्त्रीचं शरीर हे संवेदनशील असतं आणि प्रत्येक स्त्रीची संवेदनशीलता वेगळी असते. स्त्रीच्या शरीरातील संवेदनशीलता ही स्थिर नसते, ती दिवसेंदिवस बदलू शकते. हॉर्मोन्स, मानसिक अवस्था, ताणतणाव, थकवा, झोप, वातावरण आणि नात्यातील सुरक्षितता या सगळ्या गोष्टी तिच्या अनुभवावर परिणाम करतात. काही दिवस स्पर्श जास्त सुखद वाटू शकतो, तर काही दिवस तोच स्पर्श त्रासदायक वाटू शकतो. याचा अर्थ काहीतरी चूक आहे असं नाही, तर शरीराची ती नैसर्गिक प्रतिक्रिया असते. म्हणूनच एकच पद्धत सगळ्यांसाठी हा विचार चुकीचा ठरतो. आता आपण संमतीबद्दल बोलूया, कारण संमतीशिवाय कोणताही स्पर्श सुरक्षित ठरत नाही. संमती म्हणजे केवळ एकदा विचारून मिळवलेलं होकारार्थी उत्तर नाही. संमती ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्या क्षणी समोरच्या व्यक्तीला कसं वाटतंय, ती आरामात आहे का, तिला काही बदल हवा आहे का, तिला थांबायचं आहे का, हे सतत लक्षात घेणं म्हणजेच संमतीचा खरा अर्थ.
संमती ही दबावातून मिळवायची गोष्ट नाही, तर ती आपोआप मिळणारी भावना आहे. अनेक लोकांना असं वाटतं की संमती मागितल्याने क्षणातील जवळीक कमी होते, पण प्रत्यक्षात संमतीमुळे विश्वास वाढतो. जेव्हा एखाद्या स्त्रीला असं वाटतं की तिच्या भावना, तिच्या सीमा आणि तिच्या निर्णयांचा आदर केला जातो, तेव्हा ती मानसिकदृष्ट्या अधिक सुरक्षित होते. आणि जेव्हा मन सुरक्षित असतं, तेव्हाच शरीर मोकळेपणाने प्रतिसाद देतं. त्यामुळे संमती ही अडथळा नसून ती जवळीक वाढवणारा घटक आहे.
शरीराच्या संकेतांकडे लक्ष देणं ही एक महत्त्वाची कला आहे. शरीर सतत संकेत देत असतं, पण बहुतेक वेळा आपण ते ऐकायला शिकलेलो नसतो. श्वासोच्छ्वासाची गती बदलणं, शरीर ताठ होणं, स्नायूंमध्ये ताण येणं, चेहऱ्यावर अस्वस्थता दिसणं हे सगळे संकेत असतात की काहीतरी योग्य नाही. या उलट शरीर सैल होणं, श्वास खोल होणं, शांतता किंवा सहज प्रतिसाद मिळणं हे आरामाचे संकेत असतात. हे संकेत ओळखणं म्हणजेच समजूतदारपणाचं लक्षण आहे. स्पर्शाबद्दल आणखीन एक मोठा गैरसमज म्हणजे जास्त जोर म्हणजे जास्त आनंद. प्रत्यक्षात अनेक महिलांसाठी हळूवार, संयमी आणि स्थिर स्पर्श अधिक सुखद असतो. अचानक हालचाली, घाई किंवा जास्त दाब यामुळे आनंदाऐवजी अस्वस्थता निर्माण होऊ शकते. स्पर्श करताना हातांची उष्णता, गती आणि दाब यांचा समतोल महत्त्वाचा असतो. हा अनुभव एखाद्या संवादासारखा असतो, जिथे ऐकणं आणि प्रतिसाद देणं दोन्ही महत्त्वाचं असतं. भावनिक सुरक्षितता हा या संपूर्ण विषयाचा कणा आहे. जर स्त्रीला मानसिकदृष्ट्या सुरक्षित वाटत नसेल, तिला ऐकले जात नाही असं वाटत असेल किंवा तिच्यावर दबाव टाकला जात असेल, तर शरीर आपोआप बंद होतं. अशा स्थितीत कोणताही स्पर्श सुखद ठरत नाही. म्हणूनच शब्द, आवाजाचा सूर, संयम आणि समजूत हे सगळं तितकंच महत्त्वाचं आहे. साधं विचारणं, थांबणं आणि ऐकणं हेच अनेक वेळा खूप मोठा फरक घडवून आणतं.
वेदना आणि आनंद यामधील फरक ओळखणं खूप गरजेचं आहे. वेदना हा शरीराचा इशारा असतो की काहीतरी चुकीचं घडतंय. वेदनांकडे दुर्लक्ष करणं धोकादायक ठरू शकतं. सुरक्षित आणि सकारात्मक अनुभवात वेदनांना स्थान नसतं. आराम, शांतता आणि समाधान हेच खरे मार्गदर्शक असतात. कुठल्याही क्षणी अस्वस्थता जाणवली तर थांबणं हे कमजोरीचं नाही, तर समजूतदारपणाचं लक्षण आहे. परिसराचाही अनुभवावर मोठा परिणाम होतो. गोंगाट, घाई, ताणतणाव किंवा सततचे व्यत्यय असतील तर मेंदू रिलॅक्स होत नाही.
शांत वातावरण, वेळेची घाई नसणं आणि पूर्ण लक्ष समोरच्या व्यक्तीवर असणं यामुळे अनुभव अधिक सकारात्मक होतो. अनेकदा लोक फक्त शेवटच्या परिणामावर लक्ष देतात, पण प्रत्यक्षात प्रवास महत्त्वाचा असतो. जेव्हा क्षणाचा आदर केला जातो तेव्हा समाधान आपोआप मिळतं. समाजात स्त्रीच्या समाधानाबद्दल अनेक चुकीच्या कल्पना पसरलेल्या आहेत. चित्रपट, सोशल मीडिया किंवा अपुऱ्या माहितीमुळे लोकांच्या अपेक्षा अवास्तव होतात. त्यामुळे तुलना करणं, स्वतःवर किंवा जोडीदारावर दबाव आणणं टाळणं आवश्यक आहे. प्रत्येक स्त्री वेगळी असते, प्रत्येक नातं वेगळं असतं आणि प्रत्येक अनुभवही वेगळा असतो. योग्य मार्ग म्हणजे खुलेपणाने संवाद साधणं आणि एकमेकांकडून शिकणं. हा विषय कोणत्याही गुप्ततंत्राचा नाही, हा विषय माणुसकीचा आहे. संयम, सहानुभूती, संवाद आणि आदर हेच खरे सूत्र आहेत. जेव्हा स्पर्श हा केवळ कृती न राहता संवाद बनतो तेव्हा नातं अधिक खोल होतं. स्त्रीच्या समाधानाचा सन्मान करणे म्हणजे तिच्या शरीराचा, भावनांचा आणि निर्णयांचा सन्मान करणे होय. आता जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिला असेल तर इथेच थांबू नका, कारण अशा विषयांवर योग्य माहिती मिळणं आजही दुर्मिळ आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विचार करा आणि गरज वाटल्यास पुन्हा ऐका, कारण बदल हा एका दिवसात होत नाही, पण योग्य समजुतीने तो नक्की होतो. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.